नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
जिल्हा परिषद कोल्हापूरचे लेखाधिकारी श्री कृष्णात लक्ष्मण पाटील यांनी शाहूपुरी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे की दिनांक 18 जानेवारी 25 ते 21 जानेवारी 2025 या दरम्यान जिल्हा परिषद कोल्हापूरचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्या खात्याचा बनावट धनादेश व स्टॅम्प बनवून त्या धनादेशावरती खोटी स्वाक्षरी करून ते धनादेश संबंधित बँकेत भरून त्यांनी 57 कोटी रुपये हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. यासाठी पोलीस उपनिरीक्षक Ajit pawar हे सदर गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत.
साधारण किती चेक होते आणि किती कंपन्यांमध्ये दिले?
3 चेक्स आहेत, 3 चेक आणि एकूण रक्कम एक 18 कोटीचा आहे, एक 19 कोटीचा आहे आणि आणखीन एक 19 कोटी असं या रकमेचे 3 चेक्स आहेत.
ज्या कंपन्यांना पाठवण्यात आलं ते?
हां, त्यांची नावं focus international, GCSSP private limited आणि ट्रिनिटी इंटरनॅशनल अशी आहेत. त्या संदर्भात आम्ही आणखीन हे कुणाचे अकाउंट आहेत या संदर्भात पुढील तपास करून संदर्भात या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आम्ही
साधारणतः कुठल्या कालावधीमध्ये हे ट्रान्झॅक्शन झालेले?
हे जानेवारी, 18 जानेवारी ते 21 जानेवारी.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.